म्हणजे मी निर्मात्यांना पण काय दोष देणार, ते म्हणतात पिक्चर चालत नाही. पण माझं त्यांना म्हणणं एवढंच आहे की तुम्ही जे 2 कोटीचे पिक्चर करता आणि त्याच्यात 1.5 कोटीचे पिक्चर PNA करता, ते तरी मिळतात का तुम्हाला? नाही ना. मग तुमचं समजा 3.5 कोटी जात असेल एका माणसाचे, ज्याच्यात 0 पैसे परत येतात, तर तुम्ही 10 लोक येऊन 35 कोटीचं पिक्चर करून ज्याला काहीतरी खात्री आहे की 20 कोटी येतील परत, तुमच्या टाकल्याच्या 66% तरी परत येतील. कन्नडा सिनेमाचं मी उदाहरण का देतो, तिकडे तीच परिस्थिती होती आज मराठीची येते, तिथेही बजेट फार नव्हते. अचानक एक होंबाळे नावाचा प्रोड्युसर आला, त्यांनी KGF केला, त्यांनी KGF 2 केला आणि पिक्चर सडनली ऑडियन्स यायला लागला ना. ऑडियन्सनी जगभरचा सिनेमा बघितला आहे. आज हिंदी सिनेमे 200-200 कोटीचे बघतायत, तमिळ तेलुगू सिनेमे 300-300, 400-400, 500-500 कोटीचे बघतायत. आणि त्याच्यानंतर तुम्ही 4 कोटीच्या पिक्चरला लोकं कशी येतील, कसे एक्सपेक्ट करू शकता? मला वाटतं एकाने कोणीतरी डेअरिंग करायला पाहिजे. एक मराठी मोठा पिक्चर चालला ना तर आपल्याकडे 10 प्रोड्युसर्स येतील, ते पिक्चर करतील.